नमस्कार श्रोते हो. काळाच्या ओघात लोकांच्या राहणीमानात मोठा बदल झाला आहे. आपल्या व्यस्त जीवनशैलीमुळे जमीन खरेदी करून मोठे घर बांधणे या जुन्या पद्धतीत त्याला आता रस नाही. जमिनीवर घर बांधणे खूप महाग आहे. परिणामी लोक आता अपार्टमेंटमध्ये राहणे पसंत करतात. आता प्रश्न असा आहे की फ्लॅट्स आणि अपार्टमेंटसाठीही वास्तुशास्त्र आहे का? मुळात जे लोक फ्लॅट आणि अपार्टमेंट बांधतात ते वास्तूचे पालन न करता एकत्र अपार्टमेंट डिझाईन करतात. त्यांचा मुख्य उद्देश अपार्टमेंटचा प्रत्येक कोपरा व्यापून टाकणे हा आहे. त्यामुळे घरमालकांच्या जीवनात विनाकारण संघर्ष आणि तणाव निर्माण होतात. आज आपण या व्हिडिओमध्ये फ्लॅट्स आणि अपार्टमेंटसाठीही Vastu Tips पाहणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. फ्लॅट मुख्य प्रवेशद्वारासाठी वास्तू. एक. तुम्ही असा फ्लॅट निवडावा ज्याचा मुख्य दरवाजा पूर्व, पश्चिम आणि उत्तरेला असेल. जोपर्यंत दक्षिणाभिमुख फ्लॅट्सचा संबंध आहे, तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण दक्षिण दिशेचे प्रवेशद्वार स्थानाच्या आधारावर खूप वाईट किंवा खूप चांगले असू शकते. दोन. मुख्य दरवाजा दक्षिण, पूर्व, उत्तर, पश्चिम आणि दक्षिण पश्चिम मध्ये करू नका. अनेक वास्तुतज्ञांच्या मते ईशान्येचे प्रवेशद्वार नेहमीच फायदेशीर नसते. त्याच्या स्थानानुसार ते धोकादायक देखील असू शकते, कारण यामुळे अपघात आणि आर्थिक नुकसान दोन्ही होऊ शकते. तीन. तुमच्या फ्लॅटचा मुख्य दरवाजा नेहमी घड्याळाच्या दिशेने उघडला पाहिजे. मुख्य दरवाजा जिना किंवा लिफ्टसमोर ठेवू नका. मालमत्तेच्या वादाला जन्म देणारा हा प्रमुख वास्तू दोष आहे. चार. तुमच्या फ्लॅटचा मुख्य भाग चांगल्या आकारात बनवा. लक्षात ठेवा की ते तुटलेले नसावे किंवा कर्कश आवाज करू नये. मुख्य दरवाजाबाहेर कोणत्याही देवाची मूर्ती ठेवू नये. बहुतेक लोक गणपतीची मूर्ती ठेवतात, जी वास्तूनुसार चांगली गोष्ट नाही. पाच. दारात ठेवलेल्या गणेशमूर्तीमुळे सर्व वाईट गोष्टी दूर होतात अशी एक वास्तू समज आहे. ही एक मिथक आहे. फ्लॅट्समध्ये अनुकूल मुख्य प्रवेशद्वार दरवाजा मिळणे नेहमीच शक्य नसले तरी प्रवेशद्वार दरवाजा न बदलता किंवा न तोडता प्रभावी उपायांनी त्याची दुरुस्ती आणि सुधारणा करणे शक्य आहे. फ्लॅटमधील किचन प्लेसमेंटसाठी वास्तू. तुमचे स्वयंपाकघर हे वैश्विक अग्नीचे एक छोटेसे प्रतिनिधित्व आहे. अग्निशामक घटकांचा समतोल राखण्यासाठी फ्लॅटमध्ये स्वयंपाकघर योग्य ठिकाणी ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या फ्लॅटमधील स्वयंपाकघर वास्तूनुसार बनवण्यासाठी तुम्ही खालील गोष्टी लक्षात ठेवाव्यात. एक. दक्षिण पूर्व दिशेला स्वयंपाकघर सर्वोत्तम आहे. दोन. जर स्वयंपाकघर दक्षिण पूर्वेला असेल तर तुम्ही उत्तर, पश्चिम आणि पश्चिम दिशेने जाऊ शकता. तीन. स्वयंपाक करताना तुमचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. चार. जर तुमचे स्वयंपाकघर दक्षिण किंवा दक्षिण पूर्व दिशेला असेल तर तुम्ही काळ्या किंवा निळ्या रंगाचे किचन स्लॅब टाळावेत.
पाच. गॅस बर्नर खाली ग्रॅनाइट वापरणे टाळा. त्यापेक्षा संगमरवरी स्लॅबचा वापर करावा. सहा. तुमच्या स्वयंपाकघरातील कॅबिनेट नेहमी दक्षिणेकडील भिंतीवर ठेवा. सात. तुमचे मिक्सर ग्राइंडर किचनच्या पूर्वेकडील भागात ठेवा. आठ. तुम्हाला स्वयंपाकघरात फ्रीज ठेवायचा असेल तर निळा किंवा काळा फ्रीज घेऊ नका. फ्लॅटमध्ये पूजा रूम प्लेसमेंटसाठी वास्तू. फ्लॅटमध्ये पूजा कक्ष ठेवण्यासाठी पश्चिम दिशा ही सर्वोत्तम दिशा आहे. वरुण हा पश्चिम दिशेचा स्वामी आहे. त्याला संपत्ती आणि समृद्धी देणारा देखील मानले जाते. शिवाय तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची शक्ती त्याच्याकडे आहे. एक. देवाची चित्रे, मूर्ती तुमच्या छातीच्या उंचीपर्यंत असावी, त्यापेक्षा कमी नसावीत हे लक्षात ठेवा. दोन. जर तुमची पूजा कक्ष ईशान्य दिशेला असेल तर नेहमी लाल रंगाचे कपडे वापरणे टाळा. तीन. तुम्ही पूर्व, उत्तर पूर्व आणि पश्चिमेला हलका पिवळा, हिरवा आणि निळा रंग वापरू शकता. चार. जर तुमची पूजा खोली पूर्व दिशेला असेल तर चांदीच्या मूर्ती किंवा भांडी वापरणे टाळा. त्याऐवजी पितळ, तांबे किंवा स्टील वापरा. पाच. पितळेची, सोन्याची किंवा चांदीची भांडी पूजा कक्षासाठी योग्य आहेत. सहा. एकाच देवतेच्या दोन किंवा अधिक मूर्ती, फोटो ठेवू नका. सात. लाकडी मंदिर नेहमी पूर्व, ईशान्य आणि दक्षिण पूर्व दिशेला ठेवावे. जर तुमचे मंदिर पश्चिम दिशेला असेल तर पांढरा संगमरवर वापरा. आठ. तुमचे मंदिर नेहमी तेजस्वी प्रकाशाने उजळत ठेवा. नऊ. पूजा कक्ष किंवा मंदिर शौचालयाच्या शेजारी किंवा फ्लॅटच्या जिन्याखाली ठेवू नका. फ्लॅटमध्ये टॉयलेट बाथरूम प्लेसमेंटसाठी वास्तू. हे मूलभूत बांधकाम असल्याने शौचालयाचे प्लंबिंग तळमजल्यापासून वरील सर्व मजल्यापर्यंत एकाच दिशेने आहे. त्यामुळे स्वच्छतागृहे हलवणे किंवा बदलणे अवघड झाले आहे. जरी वास्तूनुसार सर्व शौचालये योग्य दिशेने टाकणे क्वचितच शक्य असल्याने आपण कमीत कमी प्रतिकूल ठिकाणे निवडताना सावधगिरी बाळगली पाहिजे. एक. ईशान्य, उत्तर आणि दक्षिण पश्चिम दिशांमध्ये शौचालय ठेवणे टाळा. यामुळे विविध आरोग्य आणि आर्थिक समस्या उद्भवू शकतात. दोन. टॉयलेट सीट टॉयलेटच्या प्रवेशद्वाराकडे वळू नये. तीन. जोपर्यंत दिशा योग्य आहे तोपर्यंत पायऱ्यांखाली शौचालय बांधणे चांगले. चार. शौचालयाच्या मजल्याचा उतार हा नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावा आणि पश्चिम किंवा दक्षिणेकडे नसावा. पाच. टॉयलेटसाठी भिंतीवरील फरशा त्यांच्या स्थानाच्या दिशेनुसार अतिशय काळजीपूर्वक निवडा. सहा. शौचालय पूर्व किंवा उत्तर दिशेला असल्यास तपकिरी किंवा निळ्या रंगाच्या टाईल्स वापरा. जर तुमचे टॉयलेट दक्षिण किंवा दक्षिण पूर्व भागात असेल तर पिवळ्या किंवा केशरी रंगाच्या टाईल्स वापरा आणि तुमचे टॉयलेट उत्तर पश्चिम किंवा पश्चिमेला असेल तर कलंकित टाईल्स वापरा.
सात. शौचालयाचा दरवाजा थेट बेडच्या दिशेने उघडू नये. आठ. कमोड किंवा टॉयलेट सीट नेहमी मजल्याच्या पातळीपेक्षा एक ते दोन फूट उंच असावी. फ्लॅटमध्ये बेडरूम प्लेसमेंटसाठी वास्तू. वास्तू प्रेरित बेडरूम तुमच्या फ्लॅटमध्ये ऊर्जा आणण्याचे काम करते आणि तुम्हाला नवचैतन्य आणण्यास आणि भरपूर विश्रांती घेण्यास मदत करते. वेगवेगळ्या कुटुंबातील सदस्यांसाठी त्यांच्या व्यवसाय किंवा व्यवसायाच्या आधारावर तुमच्या बेडरूमसाठी योग्य दिशा कशी निवडावी? तुमच्या फ्लॅटमधील बेडरूमसाठी भिंती, फर्निचर आणि पडदे यांचे रंग वास्तूनुसार कसे निवडायचे? यासाठी पुढील टिप्स फॉलो करा. एक. तुमच्या पलंगाच्या अगदी वरच फॉल्स सिलिंग बनवू नका. खूप जास्त धातूच्या तारा आणि पट्ट्या तुमच्या आरोग्यासाठी किंवा झोपेसाठी चांगल्या नाहीत, कारण ते भरपूर इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड तयार करतात. दोन. भिंतींच्या रंगासाठी तुमच्या बेडरूममध्ये नेहमी हलके रंग वापरा. गडद रंग मनाला त्रास देतात आणि आपण आराम करू शकत नाही. तीन. मेटल बेड वापरणे टाळा. नेहमी लाकडी पलंग वापरा, कारण ते एक नैसर्गिक साहित्य आहे आणि धातूपेक्षा अधिक सकारात्मक आहेत. चार. पलंगाखाली छाती बनवू नका. पलंगाखाली बांधलेली छाती ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आणते आणि झोपेमध्ये अडथळा आणते आणि पाठदुखीला जन्म देते. पाच. नेहमी दक्षिणेकडे किंवा पूर्वेकडे डोके ठेवून झोपा आणि कधीही उत्तरेकडे नको. सहा. तुमची बेडरूम पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला असेल तर तुमच्या पलंगाच्या समोर आरसा लावा. पण जर तुमची बेडरूम दक्षिण, पश्चिम किंवा दक्षिणेला असेल तर आरसा लावू नका. सात. बेडरूममध्ये पाण्याचे फवारा ठेवू नका. लक्षात ठेवा की वाहणारे पाणी भरपूर ऊर्जा निर्माण करते, ज्यामुळे तुमची झोप खराब होऊ शकते. आठ. बेडरूममध्ये ताजी आणि बहरलेली फुले भरपूर प्रमाणात सकारात्मक ऊर्जा आणतात, म्हणून नेहमी ताजी आणि बहरलेली फुले ठेवा. फ्लॅटमधील रंग आणि वॉल पेंटसाठी वास्तू. एक. नेहमी नैसर्गिकरित्या बनवलेले रंग वापरा आणि सर्व कृत्रिम किंवा प्लास्टिक रंगांपासून दूर राहा. हे तुमच्या आरोग्यासाठी तसेच तुमच्या मानसिक शांतीसाठी हानिकारक आहे. दोन. तुमची बेडरूम उत्तर दिशेला असेल तर नेहमी हिरवा, निळा, पांढरा आणि तपकिरी रंग वापरा. तीन. हिरवा आणि तपकिरी हे पूर्वेकडील तुमच्या बेडरूमसाठी आदर्श रंग आहेत. तुमची बेडरूम दक्षिण आणि दक्षिण पूर्व दिशेला असेल तर नेहमी तपकिरी, मरून, लाल, केशरी आणि हलका गुलाबी रंग वापरा. चार. पश्चिम दिशेला असलेल्या बेडरूमसाठी सोनेरी, चांदीचा किंवा धुराचा रंग वापरा. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तसे असल्यास आपण ते आपल्या इतर हितचिंतकांसह नक्कीच शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.